हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 5 जुलै, वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. ज्येष्ठ अमावस्येनंतर आषाढ महिना हा चालू होतो आणि म्हणूनच ज्येष्ठ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करत असतो. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतो. अमावस्येचा दिवस म्हटलं की स्नान आणि दान या दोन्ही गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व असतं. तर आजच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून दान हे केलं जातं. आणि खरं तर अमावस्येच्या दिवशी पितृदोष हा दूर करण्यासाठी काळ्या वस्तूंचं दान सुद्धा केलं जातं. म्हणूनच या दिवशी काळे तीळ, काळे उडीद, त्याचप्रमाणे काळे कपडे किंवा काळे वस्त्र जे आहेत तर त्याचं दान हे करायचं असतं. म्हणजेच काय, ज्या पण काळ्या वस्तू असतात तर त्या वस्तूंचं दान केलं तर आपला पितृदोष हा नष्ट होतो, पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. अमावस्येचा दिवस म्हटलं की बरेच जण घाबरतात, अमावस्या हा दिवस वाईट आहे, अशुभ आहे. तर पहा, खरं तर अमावस्या हा दिवस वाईट नसतो, प्रत्येक दिवस हा सारखाच असतो. फक्त अमावस्याच्या दिवशी वाईट शक्ती, नकारात्मकता किंवा नकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि त्यामुळे आपल्याला हा जो दिवस आहे तर तो वाईट वाटत असतो. आणि या दिवशी आपण नकारात्मक शक्ती किंवा वाईट शक्ती, दरिद्री, अलक्ष्मी दूर करण्यासाठी जर काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला लगेचच फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच या दिवशी म्हणजे आज करण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही असे प्रभावी असे उपाय सांगितले आहेत जे आपण अमावस्येलाच करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी म्हणजे आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही ही एक वस्तू घरातनं बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा, तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आज आपल्याला संध्याकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. फक्त संध्याकाळी 6 नंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 6च्या आधी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. उपाय का करायचा आहे तर हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी असेल तर बघा, आपण भरपूर कष्ट मेहनत केली आणि घरामध्ये कितीही पैसा संपत्ती आली तरी सुद्धा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा घरातील अलक्ष्मी ही घरातून बाहेर काढण्यासाठी आणि घरातील लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरात असणारा पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हे सुद्धा नष्ट होतात आणि घरामध्ये जर असे काही दोष असतील तर आपल्या कुटुंबाची कधीच प्रगती होत नाही. ज्या घरातील मुलं असतात तर त्यांची सुद्धा प्रगती होत नाही, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, घरामध्ये सतत संकट, दुःख, अडचणी, कष्ट यासारख्या गोष्टी चालू असतात. आणि त्यामुळे जर आपण हा उपाय अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातली संपूर्ण दरिद्री, गरिबी आणि अलक्ष्मी, इडापिडा, नकारात्मकता ही संपूर्णपणे घरातनं निघून जाते. आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. उपाय हा अतिशय साधा, सोपा पण अत्यंत प्रभावी आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे काळे तीळ. अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळांना खूप महत्त्व दिलं जातं आणि काळे तीळ जे आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. सोबतच तुम्हाला पिवळी मोहरी सुद्धा घ्यायची आहे. यानंतर नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी पिवळी मोहरी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. पिवळी मोहरी जी आहे तर ती घरावरती कोणी तांत्रिक क्रिया केलेली असेल, त्याचप्रमाणे एखाद्या शत्रूचा त्रास असेल किंवा आपल्या घराला, आपल्या घरातल्या व्यक्तींना कोणी नजरदोष लावलेले असतील, यासारखे सर्व दोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी अशी ही पिवळी मोहरी मानली जाते. तर पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला 2 अखंड लवंगा सुद्धा घ्यायच्या आहेत. ज्या लवंगांना फूल असतं अशा अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि 5 काळी मिरी सुद्धा घ्यायच्या आहेत. आता काळी मिरी जी आपण मसाल्यामध्ये वापरतो आणि लवंग सुद्धा आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर 5 काळी मिरी, 2 लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि या काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये या सगळ्या वस्तू टाकून तुम्हाला याची पोटली तयार करायची आहे. पोटली जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या हातात घ्यायची आहे, देवघरासमोर बसायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा अगरबत्ती लावायची आहे. पोटली हातामध्ये घेऊन तुम्हाला 3 वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर ही अभिमंत्रित झालेली पोटली तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. आपल्या घराच्या संपूर्ण वास्तूमध्ये तुम्हाला ही पोटली टच करत फिरवायची आहे, म्हणजे भिंतींना तुम्हाला टच करायची आहे आणि ही पोटली घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा उतरवून घ्यायची आहे.
आणि यानंतर ही पोटली घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर तुम्हाला ही पोटली तुमच्या घराची दक्षिण दिशा असेल तर त्या दिशेला तुम्हाला ही पोटली फेकून द्यायची आहे. फेकल्यानंतर तुम्हाला चुकून सुद्धा मागे फिरून पाहायचं नाहीये, तुम्हाला सरळ घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि तुम्हाला तुमची कामं करायची आहेत. अमावस्येला तुम्ही हा उपाय करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं आणि हा उपाय केल्यामुळे नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, करणी बाधा किंवा आणखीन काही दोष आपल्याला लागलेले असतील तर ते यामुळे दूर होतात. घरातली इडापिडा ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होते. घरामध्ये सदैव लक्ष्मी किंवा अखंड लक्ष्मी ही नांदायला सुरुवात होत असते आणि कुटुंबाची प्रगती होते. आणि म्हणूनच हा एक उपाय तुम्ही आज संध्याकाळी नक्की करा. यानंतर आज संध्याकाळी तुम्हाला पिवळ्या मोहरीचा सुद्धा एक उपाय तुम्ही करू शकता. पिवळी मोहरी तुम्हाला हातात घ्यायची आहे, देवघरासमोर बसायचं आहे, दिवा अगरबत्ती लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे बसण्यासाठी आणि पिवळी मोहरी तुम्हाला हातामध्ये किंवा एका वाटीमध्ये घ्यायची आहे. वाटीमध्ये घेतल्यानंतर ती पिवळी मोहरी तुम्हाला हातात घ्यायची आहे. यानंतर 3 वेळेला तुम्हाला वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे आणि 3 वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर ही पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये टाकायची आहे. घराचे जे कोपरे असतात तर त्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही मोहरी थोडी थोडी टाकायची आहे. मोहरी टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं घर झाडता येणार नाही आणि म्हणूनच तुम्हाला घर जे आहे तर ते आधीच झाडून घ्यायचं आहे. म्हणजे हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला यानंतरच करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्ही केर कचरा काढता तेव्हा पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला झाडून काढायची आहे. त्यामुळे आपल्या घरातली अलक्ष्मी जी आहे तर ती घरातनं बाहेर जात असते. तर असा हा एक उपाय सुद्धा तुम्ही अमावस्येला करायचा आहे. अमावस्येला हा उपाय करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी येत असतील तर हा एक उपाय तुम्ही नक्की करून पहा. यानंतर जर तुम्हाला दोन्ही उपाय करणं शक्य नसेल, तुम्ही एक लिंबाचा उतारा सुद्धा आजच्या दिवशी करू शकता. एक लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे, मधोमध त्याला कट करायचा आहे. कट केल्यानंतर याचे जे 2 भाग असतात तर या दोन्ही भागांना तुम्हाला 11-11 लवंगा खोचायच्या आहेत. म्हणजे एका अर्ध्या भागावरती 11 लवंगा आणि दुसऱ्या भागावरती तुम्हाला 11 लवंगा खोचायच्या आहेत. आता खोचत असताना जो फुलाचा भाग असतो लवंगाच्या तर तो वरती आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला या 11 लवंगा या लिंबूवरती खोचून घ्यायच्या आहेत. लिंबू अर्धा कट केल्यानंतर जे 2 भाग होतात तर प्रत्येक साईडला सांगितल्याप्रमाणे 11 लवंग खोचायच्या आहेत. आणि हा जो लिंबू आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, एक लिंबूचा जो भाग आहे अर्धा तर तो तुम्हाला तुमच्या घरातल्या व्यक्तींवर उतरवून घ्यायचा आहे आणि जी दुसरी बाजू किंवा जो दुसरा भाग आहे लिंबूचा तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरनं उतरवून घ्यायची आहे. यानंतर हे लिंबू जे आहे तर ते घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे आणि बाहेर जाऊन तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला किंवा इतर कुठेही फेकून द्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या अगदी डस्टबिनमध्ये सुद्धा टाकलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने सांगितलेले उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. जो उपाय तुम्हाला जमेल, सोपा वाटेल तो उपाय तुम्ही आज करू शकता.
तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.